नाव सांग तुझं.
वेदा संदीप घिगे.
हां, काय सांगणार आहेस?
मला सरांबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत.
हं.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जीवनातले जीवनातले प्रत्येक संघर्ष संघर्षामध्ये योग्य मार्गदर्शन करणारे म्हणजेच गुरु. माझे गुरु म्हणजे महेश सर. त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केले, त्यांच्यामुळं आम्ही लढू शकलो. त्यांचे मी खूप आभार मानते. Thank you.
हं, तुझं नाव सांग.
ओवी सतीश गायकवाड.
हं, काय सांगणार?
मी सांग, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. मातीला आकार मातीला जसा आकार कुंभार देतो तसा माझ्या खेळाला आकार महेश सरांनी दिला आहे. मी विविध स्पर्धेत घेऊन चांगली कामगिरी करत आहे. हे सगळं शक्य होईल फक्त महेश सरांना. मी त्यांचे आभार मानते. Thank you.
वा, छान. हां, तुझं नाव सांग.
माझं नाव अनायातुल वडगावकर आहे.
हं, अजून तुझ्या शिक्षकांचं नाव काय?
महेश सर.
काय शिकवतात तुला ते?
त्यांनी मला शिकून शिकून मोठं केलं आहे आणि मला ग्रीन बेल्ट पावला आहे आणि ते त्यांनी मला फायटिंग सगळं शिकवलं आहे आणि मला मोठं केलं आहे.
हं. आणि अ, तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
पोदार international school.
आणि तुमचे शिक्षक कोण आहेत? तुझ्या टीचरचं नाव सांगता येईल? काय नाव आहे?
Shikha.
Shikha madam. Okay, thank you. हां, तुझं नाव सांग.
माझं नाव वरद संदीप मोरे आहे आणि मी दोन शब्द सरांबद्दल बोलणार आहे.
हं.
सरांनी मला आता म्हणजे की खूप कॉन्फिडन्स वाढवलेला आहे आणि फाईटमध्ये खूप स्ट्रॉंगली शिकवलेलं आहे त्यांनी. त्यांनी माझं कॉन्फिडन्स बिल्ड केलं आहे. जिथे माझं लूज स्टॅमिना होत होतं त्यांनी तिथे वाढवला, तर त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
ओके. हां, तुझं नाव सांग.
माझं नाव अवनी गायकवाड आहे. आज मी सरांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. जसे कलाकार कलेचं जसं कलाकारांना कलेचं जाण असते, तसेच महेश सरांना खेळाचे जाणकार आहेत. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे मी माझ्या खेळात चांगली क कामगिरी करत आहे. त्यांनी त्यां त्यांनी दिलेल्या आत्मविश्वासामुळे मी आता तुमच्यासमोर असे बोलू शकते. तर मी धन्यवाद मानते महेश सरांचे.
बरं, तुझ्या पालकांविषयी काय सांगशील तू?
माझ्या पालकांविषयी तर माझे पप्पा आणि माझी आई हे दोघेही मला खूप सपोर्ट करतात. म्हणजे सांग काही असेल तर ते म्हणतात की अवनी कर, तुला जर करायचं असेल तर. सर माझी ते सपोर्ट सिस्टम आहेत ते.
बरं, तुझ्या पप्पांचं नाव आणि थोडक्यात ओळख सांग, कशी आहे नक्की ते? म्हणजे घरात कसे आहेत तसेच ते बाहेर आहेत का? घरात तुला रागवतात का ते?
नाही, घरात म्हणजे थोडंसं रागवतात. जर मी जरसं असं थोडंफार असे असं नॉटीनेस केलं तर ते थोडंसं रागवतात. पण माझे पप्पा माझ्याशी खूप फ्रेंडली असतात.
आणि अभ्यासाबाबत काय म्हणतात, अभ्यास कर किंवा नाही असं काय?
अभ्यासामध्ये पप्पा म्हणतात की तुझी प्रॅक्टिस महत्त्वाची असते. त्यांना एक्झाममध्ये मार्क्स काही मॅटर करत नाही, पण ते म्हणतात की तुझं प्रॅक्टिस जे असतं, जे तू एक्झाममध्ये करते, जे तुला समजत नाही ते बघ तू, म्हणजे ते तुझं प्रॅक्टिस काय असतं ते सांगतात ते.
ओके. आणि तुझ्या मम्मीविषयी काय सांगशील?
मम्मीविषयी मम्मी पण म्हणजे ती थोडंसं अभ्यासामध्ये फक्त थोडीशी चिडते माझ्याशी, बस.
मग तू तिला तू त्यांना काय घरी का घरकामाला काय मदत वगैरे करतेस का?
नाही.
नाही करत काहीच?
नाही.